पुणे जिल्ह्यातील तालुका राजगड येथे एका विवाहितेने सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. करिश्मा आकाश राऊत वय वर्ष चोवीस असे आत्महत्या केलेल्या विवाहितेचं नाव असून संबंधित दोषींवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करत संतप्त माहेरच्या नातेवाईकांनी मयत करिश्मा हिचे पार्थिव ॲम्ब्युलन्ससहित वेल्हे पोलीस स्टेशन आवारात नेऊन ठेवल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी शंकर शेडगे यांची लहान मुलगी करिश्मा व आकाश जयराम राऊत यांचा बावीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी विवाह झाला होता. विवाह झाल्यानंतर पहिले पाच महिने सगळे सुरळीत झाले होते. त्यानंतर पती आकाश करिश्मावर चारित्र्यावर संशय घेऊन व सासरे जयराम राऊत आणि सासू आशा राऊत यांनी मयत करिश्मास मानसिक व शारीरिक त्रास देण्यास सुरुवात केली. तसेच माहेरच्यांशीही फोनवर बोलण्यास बंदी घातली. फोनवर बोलणे होत नसल्यामुळे वडील शंकर शेडगे हे वेल्हे बुद्रुक येथील घरी करिश्मास भेटायला गेले असता तुम्ही तिला भेटायला यायचं नाही असं आकाशने फिर्यादी शेंडगे यास सुनावले. यानंतर करिश्माने पुढील काही महिने असेच दबावाखाली काढले. यानंतर काही महिन्यांनी करिश्मा या गरोदर राहिल्या. शेंडगे यांनी खूप वेळा राऊत कुटुंबियांना करिश्मा हिचे डोवाळे जेवण घालण्यासाठी तिला घरी पाठवण्याची विनंती केली, परंतु राऊत कुटुंबियांनी त्यास नकार दिला आणि प्रसूती होण्याच्या तीन ते चार दिवस अगोदर करिश्मास घरी पाठवले. सव्वीस जून दोन हजार तेवीस रोजी करिश्मास मुलगी झाली. बाळंत झाल्याच्या पाचव्या दिवशी आकाशने सासरे यांना फोन करून करिश्मा आहे त्या अवस्थेत सासरी पाठवून देण्यास सांगितले. तिची सध्या उठबस करण्याची परिस्थिती नसल्याने तिला महिना पंधरा दिवस माहेरी राहू द्या असे शेंडगे यांनी म्हटल्यावर आकाशने त्यांच्याशी फोनवर शाब्दिक वाद घातला. त्यानंतर नाईलाजास्तव शेंडगे यांनी करिश्मास सासरी सोडले. भारती हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. दरम्यान मंगळवार दिनांक दोन रोजी रात्री उपचारादरम्यान आठ वाजता डॉक्टरांनी तिला मयत घोषित केले. संतप्त नातेवाईकांनी आज बुधवार दिनांक तीन एप्रिल रोजी दुपारी हॉस्पिटल येथून ॲम्ब्युलन्सद्वारे पार्थिव थेट वेल्हे पोलीस स्टेशन आवारात आणून करिश्मास न्याय मिळावा यासाठी दोषींवर गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी केली. याबाबत अधिक तपास वेल्ह्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खामगळ करत आहेत.